नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. muramba या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी रमा बनून आलेली असते माही. माहीला बघायचं असतं की इरावती कशी पलटते आणि काय नाही तर, म्हणून मग माही आता रमा बनून आलेली असते आणि ती बघत असते की कोण आहे कोण नाही. तेवढ्यातच आता तिथे इरावती येते आणि इरावती तिचा हात धरून बाजूला घेते आणि म्हणते, काय गं तुला नाही सांगितलेलं होतं ना इथे यायचं, कशाला आली तू? ते बाळ आता आमचं आहे आणि आम्ही तुला ते बाळ देणार नाही, तिकडे जीव दे नाही तर काही कर, पण आमच्या घरामध्ये आता पाय ठेवायचं नाही, सांगितलं होतं ना तुला बजावून, मग कशाला आली तू? तेव्हा तर रमा म्हणते की मी माझ्या बाळाला बघायला आली. तेव्हा तर इरावती म्हणते काही गरज नाही आहे, तुझ्या सावलीसुद्धा नको आहे त्या बाळावर. तेव्हा आता लगेच माही म्हणते मी रमा नाही आहे, माही आहे. तेव्हा आता इरावती आत्या म्हणते अरे बाळा तू आहे का, अरे वा वा तू आलीस भेटायला. तर आता इकडे माही म्हणते बस कर इरावती, तुझे नाटकं ऐकून ऐकून मला आता कंटाळा आला आहे. तू काय बोलायची की रमा बाळा आणि अक्षयला एकत्र करून आणि माझं सुद्धा एकत्र करून तू आता मला हे अक्षयला भेटू देणार होती. आणि तू काय म्हणायचीस ग इरावती की तू पफमध्ये जा, पार्ट्या कर, ड्रिंक घे वगैरे वगैरे असं म्हणून मी तुला अक्षयला भेटू देईल असं बोलायची ना, मग काय झालं गं तुझं? तेव्हा आता इरावती म्हणते हे बघ चिल माही चिल, हे बघ आपण आहे ना थोडं बसू बाजूला आणि ड्रिंक वगैरे पिऊन मग गप्पा मारूया चल. तेव्हा माही म्हणते काही गरज नाही आहे मला, मला तुझं रूप दिसून आलं आहे, तू मला कसं फसवलं आहे, कोणत्या जाळ्यामध्ये फसवलं आहे ना मला माहिती आहे, आणि मला माहिती होतं की इरावती तशीच आहे, तुझी लायकीच तशी आहे, तुझी साथ द्यायलाच नको हवी होती. मी ना आता घरामध्ये मुकदमांना सगळ्यांना सांगणार की तुझा खरा चेहरा काय आहे, तू रमाला पण फसवलं आणि मलासुद्धा फसवलं आता, आणि त्या अक्षय आणि त्या बाळाची तर काहीच चुकी नाही तरीसुद्धा तू त्या दोघांना फसवते. तेव्हा आता इरावती म्हणते हे बघ माही, जास्त शहाणपणा नको करू आहे, माझ्याच तालावर नाचते तू आजपर्यंत. तेव्हा माही म्हणते हो तुझ्या तालावर नाचते कारण तुझ्यावर विश्वास ठेवला ना, पण तू त्या विश्वासाच्या लायकीचीच नाही आहे इरा, तुला माहिती आहे का? तेव्हा आता इरावती म्हणते मागे बघ काय आहे तुझ्या. तेव्हा आता इरावतीने तिच्या डोक्यावर बंदूक ठेवलेली असते. तर आता माही खूप घाबरते कारण इरावती काय करेल ना याचा भरोसा नाही, ती स्वतःच्या भाच्याची होऊ नाही शकली तर दुसऱ्यांची काय होणार आहे असं आता माहीच्या लक्षात येतं. तर मंडळी पुढे आता माही मुकादमांना इरावतीचं सत्य सगळं सांगणार का आणि इरावतीचं सत्य आता सगळ्यांसमोर येणार का? अक्षयला जर कधी माहीत पडलं तर अक्षय इरावतीचं तोंडसुद्धा पाहणार नाही. तर मंडळी आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. धन्यवाद आणि आजच सबस्क्राईब करा.